प्रिय बंधू भगिनींनो, मी आज लूककृत शुभवर्तमान अध्याय एकवीसवा वचन पाच ते एकोणीस, युगाची समाप्ती या वचनावर चिंतन करत आहे. शुभवर्तमानातील या उतार्यात येशू युगाच्या समाप्तीबद्दल आणि युगाच्या शेवटी घडणाऱ्या गोष्टींबद्दल बोलत आहे आणि त्यावेळी घडणाऱ्या गोष्टींना आपण कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया द्यायची तो ते आपल्याला सांगत आहे. या चिंतनाला सुरुवात मी नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये वर्तमानपत्र Independent ने जे वृत्त दिले की लाखो यहोवाच्या साक्षीदारांच्या नेत्यांनी जगाचा अंत पुढील सूचना येईपर्यंत पुढे ढकलला आहे. त्यांनी असेही जाहीर केले की ते यापुढे जगाचा अंत कधी येईल हे भाकीत करण्याचा प्रयत्न करणार नाहीत, कारण चुकीच्या गणनेची मालिका सुरू झाली आहे. या भावपूर्ण बातमीने करू इच्छितो. यहोवाच्या साक्षीदारांचा जगाच्या अंताची भाकीत करण्याचा दीर्घ इतिहास आहे. गेल्या काही वर्षात अनेक अयशस्वी भाकितांसह त्यांनी असा दावा केला आहे की जगाचा अंत पाच विशिष्ट प्रसंगी होईल, ज्यामध्ये एकोणीसशे चौदा, एकोणीसशे पंचवीस आणि एकोणीसशे एक्केचाळीस यांचा समावेश आहे. तथापि त्यांनी नवीन प्रकाश शिकवणी देखील सादर केल्या आहेत, ज्या या काही अयशस्वी भविष्यवाण्यांना मागे टाकतात. यहोवाच्या साक्षीदारांची सध्याची भूमिका अशी आहे की त्यांनी कधीही खोट्या भविष्यवाण्या केल्या नाहीत आणि जेव्हा मानवजातीला परमेश्वराच्या राज्याच्या जागतिक घोषणेद्वारे पुरेशी ताकीद दिली जाईल तेव्हाच जगाचा अंत होईल. आज लोकांना घाबरवणाऱ्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांपैकी एक म्हणजे जगाचा अंत कधी आणि कसा होईल हा आहे. या अहवालातील संदेश असा आहे की या प्रश्नाचे उत्तर कोणालाही माहीत नाही आणि कधीही कळणार नाही, कारण येशूने आपल्याला हे सांगितले आहे. मत्तय चोवीस छत्तीस ते चौ चौवेचाळीसमध्ये येशू स्पष्ट करतो की त्याच्या परतण्याचा नेमका दिवस किंवा वेळ कोणालाही माहीत नाही, स्वर्गातील देवदूतांना किंवा स्वतः पुत्रालाही नाही, तर फक्त पित्यालाच. हा उतारा विश्वासणाऱ्यांना जागरूक आणि तयार राहण्याची आठवण करून देतो, कारण मनुष्याच्या पुत्राचे परतणे अनपेक्षितपणे होईल, जसे की जलयापूर्वी नोहाच्या दिवसांसारखे. आणि म्हणून आपण त्याची अजिबात काळजी करू नये. त्याऐवजी आपण त्या शेवटच्या दिवसाची तयारी कशी करू शकतो यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. जगाच्या अंताबद्दल जाणून घेण्याची आवड ख्रिश्चन धर्माइतकीच जुनी आहे. जेव्हा येशू मंदिराच्या नाशाबद्दल बोलला तेव्हा त्याच्या समकालिकांना वाटले की तो जगाच्या अंताबद्दल बोलत आहे आणि म्हणून त्यांनी विचारले, हे कधी होईल?
अनेक वेळा लोकांनी जगाच्या अंताच्या वेळेबद्दल आणि दिवसाबद्दल अंदाज लावले आहेत, परंतु आतापर्यंत विनाशाच्या दिवसाबद्दलची कोणतीही भविष्यवाणी खरी ठरलेली नाही. परंतु आजही वेळोवेळी वर्तमानपत्रात कोणीतरी जगाच्या अंताच्या तारखेबद्दल आणि वेळेबद्दल भविष्यवाणी करत असल्याचे वृत्त दिले जाते आणि असे बरेच लोक आहेत जे अजूनही अशा कथांवर विश्वास ठेवतात आणि अंत येण्याची वाट पाहतात. त्याचे काही शिष्य मंदिर सुंदर दगडांनी आणि परमेश्वराला समर्पित भेटवस्तूंनी कसे सजवले गेले होते याबद्दल टिप्पणी करत होते. पण येशू त्यांना म्हणाला, तुम्ही येथे जे पाहता अशी वेळ येईल जेव्हा एकही दगड दुसऱ्या दगडावर राहणार नाही, त्यातील प्रत्येक पाडला जाईल. येशूकडून ही भविष्यवाणी ऐकून लोक घाबरले, काळजीत पडले आणि त्यांनी त्याला विचारले की या गोष्टी कधी घडतील, जेणेकरून ते या भयानक परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार राहतील. आणि त्यांनी त्याला एक चिन्ह मागितले जेणेकरून त्यांना समजेल की येशू त्यांच्याशी ज्या वेळेबद्दल बोलत होता ती वेळ आता आली आहे. दुसऱ्या वेळी येशूला लोकांनी परमेश्वराचा पुत्र असल्याचे सिद्ध करण्यासाठी चिन्ह मागितले, हे त्याला आवडले नाही आणि त्यांनी त्यांना दुष्ट आणि व्यभिचारी असे म्हणत त्यांचा निषेध केला. मग त्याने म्हटलेले आहे, एक दुष्ट आणि व्यभिचारी पिढी चिन्ह शोधते, परंतु योनाच्या चिन्हाशिवाय तिला दुसरे कोणतेही चिन्ह दिले जाणार नाही. मत्तय सोळा चार. येशू लोकांना खोट्या संदेशांनी फसवू नये म्हणून जे स्वतःला येशू म्हणून सादर करून वेळ आली आहे असे जाहीर करतात, अशा खोट्या संदेष्ट्यांपासून सावध राहा असा सल्ला देतो. त्याने उत्तर दिले, तुम्ही फसवले जाणार नाही म्हणून सावध राहा, कारण माझ्या नावाने पुष्कळ लोक येतील आणि म्हणतील मी तो आहे आणि वेळ जवळ आली आहे, त्याच्या मागे जाऊ नका. लूक एकवीस आठ. येशू आपल्या सर्वांसाठी इथे दुहेरी संदेश देत आहे. प्रथम, येशू आपल्याला सांगत आहे की जे जगात येतील आणि परमेश्वराने आज्ञा न दिलेल्या गोष्टीबद्दल आपल्याला पटवून देण्यासाठी आपल्याकडे येतील, ह्या खोट्या संदेष्ट्यांना आपल्याला फसवू देऊ नका. आणि दुसरे म्हणजे आपण मानवजातीला स्वर्गीय पित्याकडे घेऊन जाण्यासाठी आणि काळाच्या समाप्तीच्या वेळेची आणि आपल्या प्रभू येशूच्या दुसऱ्या आगमनाची घोषणा करण्यासाठी परत आलेल्या येशूसारखे आपण आहोत असे आपण स्वतःला भासवू नये. आता खोट्या संदेशांना आपण कसं ओळखायचं हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आपल्याला या प्रश्नाचे उत्तर माहीत असणे आवश्यक आहे, जेणेकरून आपण प्रभूपासून भरकटणार नाही. येशूने या प्रश्नाचे उत्तर सूचित केले आहे जेव्हा त्यांनी म्हटले आहे, त्यांच्या फळावरून तुम्ही त्यांना ओळखाल, मत्तय सात सोळा. म्हणून आपण त्यांच्याबद्दल खालील प्रश्न विचारून त्या लोकांच्या जीवनातील फळांचे परीक्षण करणे आवश्यक आहे.
हे लोक प्रभूसोबत प्रार्थनेत पुरेसा वेळ घालवतात का? त्यांचे जीवन पाप आणि कपटापासून मुक्त आहे का? ते त्यांच्या कृती आणि त्यांच्या बोलण्यातून गौरव, स्तुती आणि प्रसिद्धी स्वतःसाठी शोधतात का? त्यांच्याद्वारे घडणाऱ्या चांगल्या गोष्टींसाठी ते परमेश्वराची स्तुती आणि आभार मानतात का, की ते स्वतःची प्रसिद्धी आणि गौरव शोधत आहेत? ते प्रभूवरील त्यांच्या विश्वासासाठी दुःख सहन करण्यास आणि मरण्यासही तयार आहेत का? या प्रश्नांची उत्तरे आपल्याला या लोकांच्या प्रामाणिकपणाची कल्पना देतील. जेव्हा तुम्ही युद्धे आणि उठाव याविषयी ऐकाल तेव्हा घाबरू नका. या गोष्टी प्रथम घडल्या पाहिजेत, परंतु लगेच शेवट जगाचा शेवट येणार नाही. लूक एकवीस नऊ. येशूने त्यांना आश्वासन दिले की वरील गोष्टी घडतील, पण शेवट इतक्या लवकर होणार नाही. हे येशू त्यांना सांगतो जेणेकरून त्यांनी अनावश्यक काळजी करू नये. परंतु त्यांना असेही सांगतो की शेवटच्या काळाच्या आगमनाची आणि येशूच्या दुसऱ्या आगमनाची घोषणा करणारे पुढील चिन्हे असतील. राष्ट्र राष्ट्रावर आणि राज्य राज्यावर उठेल, मोठमोठे भूकंप होतील आणि दुष्काळ पडतील आणि वेगवेगळ्या ठिकाणी रोगराई पसरेल आणि आकाशातून भयानक घटना आणि मोठी चिन्हे येतील. काळाच्या शेवटी घडणाऱ्या गोष्टींबद्दल लोकांना सांगितल्यानंतर तो त्यांना सांगतो की त्या काळातील संपूर्ण लोकसंख्येवर परिणाम करणाऱ्या या सामान्य गोष्टी घडण्यापूर्वी त्यांच्यावर वैयक्तिकरित्या काहीतरी घडेल आणि त्यांना त्या भयंकर भयंकर भयानक परिस्थितीला तोंड द्यावे लागेल. तो म्हणाला, पण हे सर्व होण्यापूर्वी ते तुम्हाला पकडतील आणि तुमचा छळ करतील. ते तुम्हाला सभास्थानामध्ये नेतील आणि तुरुंगात टाकतील आणि माझ्या नावासाठी तुम्हाला राज्य, राज्यपाल आणि सर्वांसमोर आणले जाईल, म्हणून तुम्ही माझ्याविषयी साक्ष द्याल. लूक एकवीस बारा ते तेरा. येशू त्यांना सांगतो की ही साक्ष देण्याची ही त्यांच्यासाठी एक उत्तम संधी असेल. शेवटच्या काळात आपल्यासोबत काय घडणार याबद्दल येशूची भविष्यवाणी म्हणजे येशूने आपल्याला काळाच्या शेवटी आपल्यासोबत घडणाऱ्या घटनांबद्दल माहिती दिली आहे आणि काळाच्या शेवटी आपल्यावर येणाऱ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी स्वतःला तयार करण्यासाठी एक इशारा देखील दिला आहे. येशू त्यांना सांगतो की जेव्हा त्यांना त्यांच्या विश्वासाची साक्ष देण्यास सांगितले जाईल तेव्हा त्यांना काय उत्तर द्यावे लागेल याची त्यांना भीती वाटण्याची किंवा काळजी करण्याची गरज नाही, कारण त्यांना जे बोलावे लागेल ते त्यांना सांगितले जाईल. पण तुम्ही स्वतःचा बचाव कसा करण्याची कधीच काय आधीच काळजी करू नका, येशू म्हणाला.
कारण मी तुम्हाला असे शब्द आणि ज्ञान देईन की तुमचे कोणतेही शत्रू प्रतिकार करू शकणार नाहीत किंवा विरोध करू शकणार नाहीत. लूक एकवीस चौदा ते पंधरा. अशा प्रकारे येशू त्यांना आश्वासन देतो की त्यांना स्वतःचे रक्षण करण्यासाठी एकटे सोडले जाणार नाही, तर या परीक्षेतून जात असताना तो त्यांना मदत करण्यासाठी तेथे असेल. छळाच्या शेवटच्या काळात आणि आपल्या जीवनातील इतर वेळी जेव्हा आपल्याला आपल्या विश्वासाची साक्ष द्यावी लागते तेव्हा परमेश्वराची उपस्थिती, मार्गदर्शक आणि संशोधन मार्गदर्शन आणि संरक्षण याबद्दल देखील हे आश्वासन आहे. प्रभूकडून मिळालेले हे आश्वासन आपल्याला छळ, अपमान आणि मृत्यूला तोंड द्यावे लागत असतानाही येशूच्या शुभ वर्तमान घोषित करण्याचे आपले चांगले कार्य चालू ठेवण्यास निश्चितच मदत करेल. <clears throat> या परिस्थितीचा धैर्याने आणि निर्भयपणे सामना केल्याने <clears throat> अनेकांना त्यांच्या जीवनात अशाच परिस्थितीला तोंड देण्याची वेळ येईल तेव्हाही असेच करण्यास प्रेरणा मिळेल. येशू त्यांना सांगतो की त्यांच्यासोबत पुढील गोष्टी घडतील. एक, पालक आणि इतर कुटुंबातील सदस्यांकडून विश्वासघात. पालक, भाऊ आणि बहिणी, नातेवाईक आणि मित्राकडूनही तुमचा विश्वासघात होईल. येशू त्यांना सांगतो की शेवटचा काळ इतका भयानक असेल की त्यांचे स्वतःचे पालक आणि इतर <clears throat> कुटुंबातील इतर सदस्य देखील त्यांचा विश्वासघात करतील. परमेश्वराच्या राज्यासाठी आपण आपले पालक, भाऊ, बहिणी आणि आपल्या जवळच्या लोकांसोबतचे आपले प्रेम आणि नातेसंबंध यांचा त्याग करण्यास तयार असले पाहिजे. आपल्या जीवनात प्रभूवरील प्रेमापेक्षा काहीही आणि कोणीही महत्त्वाचे असू नये. तीन, येशूसाठी मरणे. येशू त्यांना सांगतो की ते तुमच्यापैकी काहींना मृत्यूदंड देतील. येशू त्यांना इशारा देतो की त्यांना त्यांच्या विश्वासासाठी आणि येशूवरील प्रेमासाठी मरण्यासही तयार असले पाहिजे. तीन, येशूच्या नावासाठी द्वेष. येशू त्यांना सांगतो, माझ्यामुळे प्रत्येकजण तुमचा द्वेष करील. हो, येशूच्या नावासाठी आपला द्वेष केला जाईल, पण असे काही लोक असतील जे एकतर येशूवर विश्वास ठेवत नाहीत किंवा जे काही कारणास्तव येशू आणि त्याच्या अनुयायांचा द्वेष करतात. हे लोक जगाच्या इतिहासात घडत आल्याप्रमाणे येशूच्या अनुयायांचा द्वेष करतील. परंतु आपल्याला लोकांच्या द्वेषाबद्दल किंवा येशूचे शिष्य असल्याबद्दल आपल्याला सहन कराव्या लागणाऱ्या छळाबद्दल किंवा येशूच्या नावाखाली मृत्यूला तोंड द्यावे लागेल याबद्दल अनावश्यक काळजी काळजी करण्याची गरज नाही. कारण येशूने आपल्याला आश्वासन दिल्याप्रमाणे आपल्या डोक्याचा एक केसही नष्ट होणार नाही. त्याने आपल्या शिष्यांना सांगितले, तुमच्या डोक्याचा एक केसही नष्ट होणार नाही. येशूच्या या आश्वासनात काही विरोधाभास आहे का? असे दिसते की एका ठिकाणी येशू म्हणत आहे की तुमच्यापैकी काहींना मृत्यूदंड दिला जाईल आणि येथे तो शिष्यांना सांगत आहे की तुमच्या डोक्याचा एक केसही नष्ट होणार नाही.
येशूच्या या दोन्ही विधानांमध्ये कोणताही विरोधाभास नाही, कारण पहिले विधान, तुमच्यापैकी काहींना मृत्यूदंड दिला जाईल, हे आपल्या शारीरिक मृत्यूबद्दल आहे आणि दुसरे विधान, तुमच्या डोक्याचा एक केसही नष्ट होणार नाही, हे आपल्या आध्यात्मिक मृत्यू किंवा नाशाबद्दल आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर येशू आपल्याला खात्री देत आहे की आपले शत्रू आपल्याला मारू शकतात आणि शारीरिकरित्या नष्ट करू शकतात, परंतु ते आपल्या आत्म्याला स्पर्श करू शकणार नाहीत. काही लोक विचारतील की आपण कसे खात्रीपूर्वक म्हणू शकता की येशू येथे त्याच्या आत्म्याबद्दल बोलत आहे, त्याच्या शरीराबद्दल नाही. याचे उत्तर असे आहे की येशूने त्याच्या शिकवणीमध्ये अनेक वेळा लाक्षणिक भाषेत बोलले आहे, जसे की तेव्हा त्याने लोकांना सांगितले, हे मंदिर नष्ट करा आणि मी ते तीन दिवसात पुन्हा उभारीन. योहान दोन एकोणीस. येथे येशू त्यांच्याशी जेरुसलेमच्या मंदिराबद्दल नाही तर त्याच्या शरीराबद्दल बोलत होता. चार, दृढ उभे राहा आणि तुम्ही जीवन मिळवाल. आणि शेवटी तो त्यांना सांगतो की या सर्व परीक्षा आणि संकटांना तोंड देऊनही धीर धरा आणि हार मानू नका, कारण त्यांच्या सहनशीलतेने ते जीवन जिंकतील. अशा प्रकारे जेव्हा आपण या सर्व दुःखांना आणि मृत्यूलाही सहन करतो तेव्हा आपल्याला आपले जीवन मिळेल. मी हे चिंतन ख्रिस्तासाठीच्या दोन प्रमुख आधुनिक काळातील रक्तसाक्षी, फ्रान्समधील फादर जॅक हॅमेल आणि इराकमधील नगम नवजत यांच्या हृदयस्पर्शी कथांनी संपवू इच्छितो. फादर जॅक हॅमेल फ्रान्स दोन हजार सोळामध्ये नॉर्मंडीमध्ये मिसा अर्पण करत असताना फादर हॅमेलची दहशतवाद्यांनी हत्या केली. त्यांच्या श्रद्धा आणि ख्रिश्चन मंडळीप्रती असलेल्या त्यांच्या समर्पणामुळे ते समकालीन ख्रिश्चन धर्मात रक्तसाक्षीत्वाचे प्रतीक बनले. नगम नवजत इराक इस्लाम धर्म स्वीकारण्यास नकार दिल्याबद्दल दोन हजार चौदामध्ये आयसिसने मारलेली एक तरुण ख्रिश्चन महिला. तिची कहाणी व्यक्तींनी त्यांच्या श्रद्धेसाठी केलेल्या अत्यंत कठीण त्यागांवर प्रकाश टाकते. या आणि आधुनिक काळातील इतर अनेक रक्तसाक्षींच्या कथा श्रद्धेसाठी केलेल्या बलिदानाची आणि छळाला तोंड देताना ख्रिश्चन समुदायाच्या लवचिकतेची शक्तिशाली आठवण करून देतात. त्यांचा वारसा विश्वासणाऱ्यांना प्रेरणा देतो आणि जगभरातील विविध प्रदेशांमध्ये ख्रिश्चनांना तोंड देत असलेल्या चालू आव्हानांवर प्रकाश टाकतो. प्रिय मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार इतक्या लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुमच्याकडून ऐकून मला खूप आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर लिहा की तुमच्या टिप्पणी आणि सूचना शेअर करण्यासाठी मला कॉल करा. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुम्ही माझी वेबसाईट देखील न्याहाळू शकता, H T T P S world of emotions dot in, जिथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहूड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक ह्या दोन्ही स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकता. नोंदणी सोपी आणि पूर्णपणे विनामूल्य आहे. कृपया माझ्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. माझ्या व्हॉट्सअप चॅनलचं नाव आहे फादर पॅट्रिक एन्डोर्ड लाईफ, संपन्न जीवन. या चॅनलवर तुम्ही माझे बायबलवरील विषयांवर आधारित आणि मानसोध्यात्मिक विषयांवरील व्हिडिओ, लेख आणि ऑडिओ पाहू शकाल. कृपया माझे विचार, माझे यूट्यूब चॅनल, माझी वेबसाईट, माझे व्हॉट्सअप चॅनल आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रासह आणि संपर्कासह शेअर करा. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही मला माझ्याशी संपर्क साधू शकतात. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि कन्फेशन करू इच्छित असाल तर मला तुम्हाला मदत करण्यास आनंद होईल. आता तुमच्यासाठी माझी प्रार्थना. हे स्वर्गीय पिता, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांसोबत शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न पूर्ण कर. आमेन. आभारी.